सालाबादप्रमाणे श्री सिद्धरामेश्वर यात्रेचा नंदी ध्वज मार्ग पाहणी दौरा आयोजित करण्यात आले होते त्याची सुरुवात आज नंदीध्वजाचे प्रमुख मानकरी श्री राजशेखर हिरे अबू यांच्या वाड्यापासून यात्रेचे मुख्य पुजारी राजशेखर हिरे अब्बू यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजी आदींच्या प्रमुख उपस्थितीत नंदीध्वज मार्गाचा पाहणी करून पाहणी दौरा करण्यात आला प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील बारा जानेवारी ते सोळा जानेवारी दरम्यान श्री सिद्धेश्वर यात्रेचे विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते या दरम्यान बारा जानेवारीपासून यात्रेला अडुसष्ट लिंगास लाभिषेक केला जातो शिवाय त्याच दिवशी मानाच्या सात नंदी ध्वजाची मिरवणूक काढून श्री सिद्धेश्वर यात्रे सुरुवात केली जाते सोलापूर शहरात श्री सिद्धरामेश्वरांची नंदीध्वजाची मिरवणूक मोठ्या प्रमाणात निघत असून त्या अनुषंगानं यात्रेच्या काळात शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यात येईल तसेच तसेच यात्रेच्या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलीस आयुक्तालयाकडून योग्य ती खबरदारी घेतली जाईल अशी प्रतिक्रिया पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी यावेळी दिली तसेच महानगरपालिकेच्या वतीनं मिरवणूक मार्गावरील रस्त्यावरील खड्डे बुजवणे विद्युत दिवे चालू स्थितीत ठेवणे आवश्यक त्या ठिकाणी तात्पर त्या स्वरूपात हॅलोजन लावणे मिरवणूक मेरुन, मार्गावरील रस्त्यावरील अडथळा येणाऱ्या जाड्यांच्या फांद्यावर काढून टाकणे श्री सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंग येथील परिसर व मिरवणूक मार्गावरील रस्त्यांची साफसफाई करून जंतुनाशक फवारणी इत्यादी कामे आधी घेण्यात आले असून यात्रेच्या दरम्यान पालिका प्रशासनाकडून योग्य ते उपाययोजना केल्या जातील अशी माहिती पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजी यांनी दिली दिवस जे होणार आहे कार्यक्रम जे आहेत त्यानुसार आमच्या पूर्ण मार्ग आणि जे जे ठिकाणी कार्यक्रम होणार आहे गर्दीचे होणारे आहे त्या ठिकाणी पोलीस विभाग आणि कॉर्पोरेशनच्या संयुक्त वेगळं स्कॉटिपसाठी आज आलेले आहे आणि नियोजकाकडून कोण आम्ही ऐकून घेतलेलं आहे त्यांच्या काय अडी अडचणी तिकडे मागितलेलं आहे त्याच्यात जे काही सोल्युशन्स काढायचे त्याबद्दल आमचं इच्छा चालू आणि सर्व स्पॉट म्युझिक झाल्यानंतर हे दरवर्षी चांगला बंदोबस्त पोलीस विभागाकडून होत आहे आणि ते कसा इम्प्रूव्ह करायचे आणखी जनतेला काय सुविधा देण्यात येईल मागच्या वर्षी काही कमकर्ता असलं तर ते कसं पूर्णता करायची दृष्टीने आमचं नियोजन हो राहील कलेक्टर ऑफिस पण दोन वेळ लिया या विषयावर बैठक घेतलेल्या आहे आणि त्यांनी पण आम्हाला जे काही सहकार्य लागेल ते पूर्ण करण्यात करणार आहे कॉर्पोरेशन कलेक्टर ऑफिस आणि पोलीस आयुक्तांनी असा आमच्या संयुक्त प्रयत्न पूर्ण जनतेला कुठल्याही प्रकारचा त्रास नसताना हे तीन दिवसाचा कार्यक्रम आणि पूर्ण गटायात्रा होईल अशा आमच्या अपेक्षा मार्गाच्या बाबतीमध्ये अनेक वेळा देखील चर्चा केली जाते आणि अक्षरेच्या वेळी हा सर्वात मोठा प्रश्न आहे की मार्गाच्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासनाकडून असे वेगळे काही नियोजन असू शकते ठीक दरवर्षी गर्दी वाढत जात आहे मार्ग तेवढाच आहे जे बाकी इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं तर ते आजूबाजूच्या कॅरेज वेगळे नंबर ऑफ व्हेकल्सपासून सर्व वाढत देत जात आहे त्यामुळे अवेलेबल इन्फ्रास्ट्रक्चरमधून आम्हाला क्राऊड मॅनेजमेंट करण्यात येत आहे इथे असो किंवा इतर दोन आणखी पन्नास मीटर अगोदरपर्यंत बॅरिकेडिंग लावून आम्ही जे पब्लिक पाय चाल चालण्यासाठी किंवा पायी उभे राहण्यासाठी त्यांना जे जागा मिळेल ते जास्ती करून देण्याच्या दृष्टीने प्रयत्न काय अहवाल करायला सोडापूरकरांना आणि भक्तांना प्रशासून हे एक सोलापूरला एक मुख्य धार्मिक कार्यक्रम आहे ते धार्मिक भावनेने सर्वांनी सहभाग घेऊन आशीर्वाद घ्यायचे बाकी यात कुठल्याही प्रकारच्या हे एक मूळ उद्देश आहे एक धार्मिक कार्यक्रम त्याच भावनेने सर्वांनी सहभाग घेतला तर कुठल्याही प्रकारच्या अडीअडचणी येणार नाही धन्यवाद आहे सगळ्यांना <skweep> शुभेच्छा देतो यावर्षी दिनांक बारा यानेकेपासून ग्रामीण रामवेळी सीतारामेश्वरांची यात्रा संपन्न होती आहे यात्रेमध्ये आज या द्रापुळेच्या वाड्या त्या ठिकाणी आपण सर्व जमलेलो आहोत आणि यात्रेमध्ये ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या श्रियाबाईने यापूर्वीच महापालिकेला मिळवलेल्या आहेत त्या माध्यमातून आपण ती तयारी चालू केलेली आहे त्याचबरोबर ज्या काही महापालिकेच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या आपल्याला प्रतिवर्षीप्रमाणे निश्चितपणे पूर्ण करून यात्रेमध्ये कुठेही गालबड लागणारी याची सर्वोतरीय दक्षता यामध्ये माध्यमातून घेण्यात येत आहे धन्यवाद